छत्रपती संभाजीनगर विभागातील अनेक जिल्ह्यांना ढगफुटी सदृश्य पावसाचा जोरदार फटका बसला असून अनेक नागरिक पावसात वाहून गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तसेच 5 नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर नांदेडमध्ये भारतीय सैन्याच्या तुकडीला पाचारण करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी MCN न्यूजला सविस्तर माहिती दिली आहे. पाहुयात.
नांदेड, बीड आणि लातूर या दोन्ही तिन्ही जिल्ह्यांमध्ये अतिशय 2 दिवसापासून सुरू असलेल्या सतत मुसळधार पावसामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान पण झालं. अनेक लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसलं. नांदेडमधले जवळजवळ 4 गावं जी आहेत, रावणगाव आणि आजूबाजूची जी 4 गावं आहेत, त्या 4 गावांमधल्या जे काही लोक आपल्याकडचे पुनर्वसित ठिकाणी त्यांना जाण्यास त्यांनी नकार दिला होता, त्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालं. कारण लेंडी प्रकल्पाच्या त्या याच्यामध्ये ती गावं असल्यामुळं आणि कर्नाटकमध्ये बिदरमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान पाणी झाल्यामुळं पाण्याचा खूप फ्लो वाढलेला आहे. लातूरमधली पण 2 गावांचा संपर्क मधला काळ तुटलेला होता, पण त्याही ठिकाणी आता सगळ्याच ठिकाणी त्यांना जवळजवळ 80 लोकांना तिथून लातूरमध्ये पण त्यांनी हलवलेलं आहे. बीडमध्ये जर एक कॅज्युअलिटी झाली होती, बीडमध्ये एक गाडी वाहून गेलेली असल्यामुळे त्याच्यामध्ये 4 लोकांपैकी 3 लोक सुखरूपपणे बाहेर काढण्यात आले. जवळजवळ 57 मंडळांमध्ये अतिवृष्टी या कालच्या काला एका दिवसात झालेली आहे. मुक्रामाबाद नावाचं जे काही नांदेडमध्ये एक सर्कल आहे त्याच्यामध्ये एका दिवशी 206 mm पाऊस, म्हणजे कालच्या जवळजवळ 206 mm पाऊस झाला आणि त्याच्यामुळं ढगफुटीसारखं तिथलं वातावरण होतं आणि त्याच्यामुळं मग खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं जनावरांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि मृत व्यक्तींच्या मध्ये सध्या तरी जे काही मृत व्यक्ती आणि बेपत्ता व्यक्तींचं आहे त्याच्यामध्ये साधारणतः 5 लोकांचं त्याच्यामध्ये दिसत आहेत. नांदेडमध्ये त्याच्यामध्ये 4 लोक आहेत, बीडमधले नांदेडमध्ये 3 आणि बीडमधले 1 आणि हिंगोलीमध्ये 1, अशा पद्धतीचे साधारणतः 5 लोकांचे मृत किंवा बेपत्तामध्ये सध्यांची या लोकांना त्यांना आम्हाला त्यांचे प्रेत आम्हाला आता आणखी शोधत आहोत, पण बेपत्ता किंवा मृत याच्यामध्ये ते लोकांची गणना आहे. शेतीचं जे काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याच्यामुळे साधारणतः 1.25 लाख हेक्टर 1.25 लाख शेतकरी या सगळ्या शेतकऱ्यांच्या जवळ 1 लाख हेक्टरच्या वर नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अजूनही त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण अजून काही त्याचा सगळ्यांचे काही प्राथमिक रिपोर्ट अद्याप प्राप्त झालेले नाही. आणि भविष्यात माझी नागरिकांना पण विनंती राहील की अशा पद्धतीने या हेवी असलेला आता आज पण सुद्धा सगळ्या ठिकाणी आपला ऑरेंज अलर्ट आहे आपल्या 4-5 जिल्ह्यांमध्ये आणि त्याच्यामुळे कुठलेही धबधबे किंवा कुठल्याही पाण्याच्या ठिकाणी जिथे हेवी वॉटर फ्लो आहे त्या ठिकाणी तरुण मुला मुलींनी किंवा लहान मुलांनी त्या ठिकाणी जाणे टाळावे. घरातून आपण बाहेर पडू नये, जेणेकरून आपण सुरक्षित आपल्याला घरात राहता येईल आणि या नैसर्गिक आपत्तीच्या ठिकाणी आपण झाल्यामुळे कुठलेही नुकसान होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आमच्याकडे SDRF ची 2 पथकं आता सध्या नांदेडमध्ये कार्यरत आहेत. आर्मी आपण पुण्यावरून आर्मी पण आपण बोलवली आहे, त्याच्यामध्ये पण त्यांच्या जवळ साधारणतः 15 लोकांची त्यांची तुकडी आहे. NDRF ची एक टीम आपल्याकडे बीडमध्ये सध्या अस्तित्वात आहे आणि ते पण.